बीडच्या आष्टी तालुक्यातील vikas bansode हत्या प्रकरणाचा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झालाय. या अहवालातून vikas बनसोडेच्या मृत्यूचं कारण समोर आलंय. अति मारहाणीमुळे अंतर्गत रक्तस्राव आणि शॉकमध्ये जाऊन विकासचा मृत्यू झालाय. विकासचा आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी इथल्या भाऊसाहेब क्षीरसागर याच्या मुलीशी प्रेमसंबंध असल्याचा संशय होता आणि त्यातूनच 12 मार्चला त्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणी आतापर्यंत 8 जणांना अटक करण्यात आली असून दोघे जण फरार आहेत.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीडच्या आष्टी तालुक्यातील vikas bansode हत्या प्रकरणाचा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झालाय. या अहवालातून विकास बनसोडेच्या मृत्यूचं कारण समोर आलंय. अति मारहाणीमुळे अंतर्गत रक्तस्राव आणि शॉकमध्ये जाऊन विकासचा मृत्यू झालाय. विकासचा आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी इथल्या भाऊसाहेब क्षीरसागर याच्या मुलीशी प्रेमसंबंध असल्याचा संशय होता आणि त्यातूनच 12 मार्चला त्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणी आतापर्यंत 8 जणांना अटक करण्यात आली असून दोघे जण फरार आहेत.